नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच एकवीस ऑगस्ट रोजी तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षा दिली. या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये नक्कीच तुम्ही यशाचे शिखर गाठणार आहात. यामध्ये मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला पूर्व परीक्षेमध्ये नेमके किती गुण मिळालेले आहेत आणि या पूर्व परीक्षेमध्ये असलेल्या प्रश्नांचा नेमका आढावा कसा घ्यायचा याच्याबद्दल सगळ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उत्सुकता असते. चला तर आज आपण जाणून घेऊया राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आलेल्या विज्ञान या विषयातील प्रश्नांचा आढावा. विज्ञान या घटकावर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आलेला एक प्रश्न होता, खालीलपैकी कोणती पद्धती पृथ्वी आणि ग्रह यांच्यामधील अंतर मोजण्यासाठी वापरतात? आपण सर्वांनीच पेपर दिलेला आहे आणि आपल्या सगळ्यांकडेच हा प्रश्न असेलच. तर प्रश्न आहे, पृथ्वी आणि ग्रह यांच्यामधील अंतर मोजण्यासाठी नेमकी कोणती पद्धत वापरतात? याच्यासाठी आपल्याला चार ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. पॅरालॅक्स पद्धती, डायरेक्ट डिस्टन्स मापन आणि स्लोप टॅपिंग पद्धती आणि चौथा ऑप्शन आहे इको पद्धती. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पॅरालॅक्स पद्धती. आता पॅरालॅक्स पद्धती म्हणजे नेमकं काय, तर ही जी पद्धत आहे apparent shift in the logistics of object when view from the different position, यालाच पॅरालॅक्स असं म्हटलं जातं. पॅरालॅक्स ही एक कंडिशन आहे जे एखादा ऑब्जेक्टला वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बघू शकते. यामुळे लांबवरचे अंतर सुद्धा आपल्याला मोजता येते. म्हणूनच पृथ्वी आणि ग्रह यांच्यामधील अंतर मोजण्यासाठी आपण कोणती पद्धत वापरत असतो, तर पॅरालॅक्स ही पद्धत त्याच्यामध्ये वापरली जाते. यानंतर विज्ञान या घटकावर दुसरा प्रश्न विचारला गेलेला आहे. एकशे दहा ओहम रोध असलेल्या उपकरणाच्या दोन टोकांमध्ये तेहतीस वॅट विभवांतर प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युत धारा वाहते. पाचशे ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युत धारा वाहू देण्यासाठी त्याच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावे लागेल? याच्यासाठी आपल्याला चार ऑप्शन देखील दिलेले आहेत. याच्यापैकी नेमकं बरोबर उत्तर काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता न्यूमरिकल क्वेश्चन दिल्यानंतर आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे ज्या गिव्हन कन्सेप्ट आहे, दिलेली माहिती जी आहे ही माहिती आपल्याला आधी मांडून घेणे गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी दिलेलं एकशे दहा ओहम रोध, रोधसाठी आपण संकल्पना वापरतो, सिम्बॉल वापरतो आर. रोधसाठी आपण आर ही संकल्पना वापरतो. एकशे दहा ओहम रोध तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेला आहे उपकरणाच्या दोन टोकांमध्ये तेहतीस वॅट विभवांतर. विभवांतरासाठी तुम्ही सिम्बॉल वापरतात V. V is equals to दिलेला आहे तुम्हाला थर्टी थ्री ओहम.
त्याच्यानंतर तुम्हाला काय विचारलेलं आहे, प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युत धारा वाहते. ही विद्युत धारा आपल्याला सगळ्यात आधी काढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला इथे काढावं लागणार आहे आय, विद्युत धारा जी आहे ती काढावी लागणार आहे. बाय ओहम्स लॉ तर सगळ्यांना माहितीच आहे. ओहम्स लॉ नुसार ओहम्स लॉचा जो फॉर्म्युला आहे तो काय आहे, I is equals to V upon R. I is equals to V upon R. त्याच्यावरून तुम्हाला करंट विद्युत धारा जी आहे ही विद्युत धारा तुम्ही काढू शकता. व्ही तुम्हाला दिलेला आहे थर्टी थ्री व्होल्ट आणि त्याच्यानंतर तुम्हाला आर जो आहे आर दिलेला आहे एकशे दहा. मग याच्यावरून तुम्ही आय जे आहे I find करणार आहे एकशे दहा तेहतीस भागीला एकशे दहा म्हणजे तुमची जी टर्म आहे ही टर्म येते जवळपास झिरो पॉइंट थ्रीच्या पुढे अँपिअरमध्ये आपण ते करंट जे आहे ते अँपिअरमध्ये मोजतो. Zero point three approximate value जी आहे ती करंटची येते I is equals to zero point three. आता म्हटलेलं आहे विद्युत धारा वाहते ती आय आपण तर काढून घेतली, पण परत पुढे प्रश्न दिलेला आहे पाचशे ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युत धारा म्हणजे जी आपण आता काढली तेवढीच विद्युत धारा वाहू देण्यासाठी त्याच्या दोन टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त होईल. विभवांतर म्हणजे परत आपल्याला काय फाइंड करायचं आहे, व्ही फाइंड करायचं आहे. आता ह्याच फॉर्म्युल्यानुसार आपण व्ही is equals to काय घेऊ शकतो, by Ohm's law V is equals to येणार आहे तुमचा I into R. हा आर जो आहे तो आय करंटला काय होणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. मग V is equals to I R, याच्यामध्ये आय तुम्ही आताच फाइंड केला झिरो पॉईंट थ्री आणि आर तर ऑलरेडी तोच घ्यायचा आहे तुम्हाला. आर किती दिलेला आहे तुम्हाला पाचशे, इथे रोध किती दिलेला आहे पाचशे रोध तुम्हाला घ्यायचा आहे, पाचशे रोध तुम्हाला घ्यायचा आहे. मग zero point three into five hundred is equals to पाच त्रिक पंधरा आणि पॉईंट मध्ये आन्सर दिलेला आहे पाचशे गुणिला zero point three is equals to तुमचा आन्सर आला वन फाय झिरो. आलं का चेक करा सगळ्यांनी answer. V is equals to one five zero. याचं एकक जे आहे ते एकक येणार आहे व्होल्ट, म्हणजे तुमचं आन्सर येतं एकशे पन्नास व्होल्ट, ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर पुढचा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, खालीलपैकी नैसर्गिक चुंबकाचे नाव कोणते? नैसर्गिक चुंबकाचं नाव कोणतं? ऑप्शन दिलेला आहे तांबे, सिलिकॉन, जस्त आणि लोडस्टोन. याच्यामध्ये नैसर्गिक चुंबक कोणता असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लोडस्टोन. लोडस्टोन हा तुमचा नॅचरल मॅग्नेट जो आहे तो नॅचरल मॅग्नेट आहे. नॅचरल मॅग्नेट नेमकं काय असतं, तर नॅचरल मॅग्नेट हा निसर्गात मिळालेलं जे चुंबक असतं त्याला आपण नॅचरल मॅग्नेट असं म्हणत असतो. तर हा तुम्हाला मिळतं. खरं बघायला गेलं तर चुंबक जे आहे ते चुंबक दोन प्रकारे तुम्हाला उपलब्ध आहे. एक तर नैसर्गिक चुंबक जे निसर्गतः मिळालेलं आहे आणि दुसरं आहे कृत्रिम चुंबक जे आपण मॅन्युफॅक्चर केलेलं चुंबक आहे. नैसर्गिक चुंबक म्हणजे नैसर्गिक चुंबक हे चुंबक असतात जे निसर्गातून येतात, जे आपण मॅन्युफॅक्चर करत नाही, ते ऑलरेडी मॅन्युफॅक्चर असतात. ते अनिश्चित आकार आणि शक्ती त्यांच्यामध्ये असते. मात्र कृत्रिम चुंबक जे आहे, कृत्रिम चुंबक हे मानवाने तयार केलेलं आहे आणि त्यांना आवडेल त्या प्रकारचा आकार आणि शक्तिशाली ते आपण बनवू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या शेपनुसार जे आहेत ते वेगवेगळे आकार आहेत, ते आपण ऑलरेडी बघितलेलंच असतं. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न विचारलेला आहे तो आहे सोनार म्हणजे साऊंड नेव्हिगेशन श्रेणी. सोनारचा फुल फॉर्म जो आहे तो साऊंड नेव्हिगेशन श्रेणी तंत्र म्हणून ओळखला जातो. या तंत्रासाठी सोनार तंत्र डॅशसाठी वापरला जातं की कशासाठी वापरला जातो सोनार तंत्र? अतिशय बेसिक लेवलमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. जवळपास पाचवी ते सहावीच्या सिलेबसमध्ये सुद्धा सोनार तंत्राचा वापर जो आहे हा केलेला तुम्हाला तिथे सिलेबसमध्ये दिसून येणार आहे. तर ह्या सोनार तंत्राचा वापर नेमका कुठे केला जातो, कोणत्या तंत्रज्ञानामध्ये केला जातो, याच्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे जन्मपूर्व परीक्षा, हृदयाच्या झडपांच्या क्रियेचा अभ्यास, त्याच्यानंतर ऑप्शन दिलेला आहे भूवैज्ञानिक अभ्यास आणि चौथा दिलेला आहे पानबुडीसारख्या बुडलेल्या गती आणि स्थिती वापरण्यासाठी. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे याचं बरोबर उत्तर येतं पानबुडीसारख्या बुडलेल्या गती आणि स्थिती मारण्यासाठी आपल्याला काय कर-, करता येतं, सोनार सिस्टीम जी आहे ती वापरता येते. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. तुम्हाला सोनार सिस्टम जी आहे ती सोनार सिस्टम या पद्धतीने कार्यरत करते. म्हणजे साऊंड सिस्टम जे आहे तो साऊंडला समुद्रामध्ये नेमकं किती खोलीपर्यंत जाऊ शकतो आणि त्याचं रिफ्लेक्शन किती अंतरावरून येतं या तंत्रज्ञानावर सोनार सिस्टम जी आहे ही सोनार सिस्टम कार्यरत झालेली असते. सोनार हे दूरसंवेदन तंत्र आहे. पाण्यातील वस्तू शोधून काढणे, तिचे स्थान निश्चित करणे, कधी कधी ती ओळखणे आणि तिची ओळख पटवणे अथवा संदेशवहन करणे यासाठी या तंत्रात श्राव्य किंवा श्राव्यातील ध्वनी तरंग वापरले जातात. पाणबुडीसारखे जलांतर्गत लक्ष शोधण्यासाठी विमानातही सोनार प्रणाली वापरण्यात येत आहे. तसेच हेलिकॉप्टरमधून केबलच्या साहाय्याने लहान सोनार, उदाहरणार्थ श्रवण बहिरे म्हणून ओळखली जाणारी प्रणाली आहे, पाण्यात खोलपर्यंत सोडणे शक्य झाले आहे. तसेच माशांचे समूह शोधण्यासाठी मच्छीमारी नौकांवरही सोनार प्रणाली जी आहे ही मोठ्या प्रमाणात वापरली जात आहे. तर अशा पद्धतीने सोनार सिस्टीमचा वापर जो आहे हा समुद्रातील खोली वगैरे मोजण्यासाठी सुद्धा वापरला जात असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विज्ञानाशी रिलेटेड विचारला गेलेला आहे. एका ध्वनी तरंगाची वारंवारता शंभर एक हजार हर्ट्ज असून तरंग लांबी झिरो पॉईंट पंचवीस मीटर आहे. जर तो एका विशिष्ट माध्यमात पाच सेकंद प्रवास करत असेल तर त्याने कापलेले अंतर किती? याच्यासाठी सुद्धा तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत. पन्नास किलोमीटर दिलेला आहे, बाराशे पन्नास किलोमीटर दिलेले आहे, आठशे किलोमीटर दिलेले आहे आणि ऐंशी किलोमीटर दिलेले आहे. आता ह्या प्रश्नाचं नेमकं बरोबर उत्तर काय आहे ते देखील आपण बघणार आहोत. याच्यामध्ये एका ध्वनी तरंगाची वारंवारता, वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी तुम्हाला दिलेली आहे एक हजार हर्ट्ज आणि वेवलेंथ जी आहे तरंग लांबी दिलेली आहे झिरो पॉईंट पंचवीस.
ज्याला आपण लॅम्बडा या सिम्बॉलने सुद्धा ओळखत असतो. लॅम्बडा म्हणून आपण काय करत असतो, तरंग लांबी जी आहे ती तरंग लांबी वापरत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला टाइम जो दिलेला आहे, टाइम किती दिलेला आहे, पाच सेकंद तुम्हाला टायमिंग सुद्धा दिलेला आहे त्याच्यामध्ये. मग आपल्याला तो विचारलेला काय आहे, पाच सेकंद प्रवास करत असेल तर कापलेलं अंतर किती. आता अंतर काढण्यासाठी तुम्हाला जे डिस्टन्स काढायचं आहे, हे डिस्टन्स काढण्यासाठी व्हेलॉसिटी माहिती असणं गरजेचं आहे. मग व्हेलॉसिटी आपण काढून घेणार आहेत. व्हेलॉसिटीचा जो फॉर्म्युला आहे हा काय आहे, फ्रिक्वेन्सी इंटू तरंग लांबी, म्हणजेच लॅम्बडाची व्हॅल्यू टाकायची तुम्हाला, फ्रिक्वेन्सी इंटू लॅम्बडा. फ्रिक्वेन्सी किती दिलेली आहे तुम्हाला, फ्रिक्वेन्सी दिलेली आहे एक हजार आणि वारंवारता दिलेली झिरो पॉईंट पंचवीस. मग याच्यावरून तुम्हाला व्हेलॉसिटी जी आहे ही व्हेलॉसिटी किती येते तुमची, एक हजार गुणिला पंचवीस म्हणजे तुमची व्हेलॉसिटी येते दोनशे पन्नास. मग दोनशे पन्नास जर व्हेलॉसिटी आली तर आपल्याला आता डिस्टन्स फाइंड करायचं आहे. Distance formula velocity is equals to distance upon time सगळ्यांना माहिती आहे. मग व्हेलॉसिटी जर तुमची दोनशे पन्नास दिलेली आहे, डिस्टन्स तुम्हाला काढायचं आहे, टाइम तुमच्याकडे दिलेला आहे पाच सेकंदाचा टायमिंग दिलेला आहे, म्हणजेच डिस्टन्स जर फाइंड करायचं आहे, डिस्टन्स is equals to काय येणार आहे तुमचं दोनशे पन्नास. हा फाईव्ह इकडे येताना काय होणार आहे, मल्टिपल होणार आहे. दोनशे पन्नास गुणिला पाच, पंचवीस पाचा एकशे पंचवीस आणि हा झिरो म्हणजे बाराशे पन्नास मीटर. इथे सेकंदामध्ये व्हॅल्यू दिलेली आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा तुम्हाला काय सीजीएस पद्धतीमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर येतं बाराशे पन्नास, ऑप्शन क्रमांक सेकंड. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, दोन समतोल आरशांमध्ये एक मांजर बसली आहे, जर दोन समतल आरशांमधील कोन तीस अंश असल्यास मांजरीच्या किती प्रतिमा दिसतील. समतोल आरशामध्ये मांजरी ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. दिलेला कोन जो आहे, अँगल जो दिलेला आहे तुम्हाला तीस अंशाचा जो आहे तो अँगल दिलेला आहे आणि प्रतिमांची संख्या जी काढायची आहे, प्रतिमांची संख्या काढताना टोटल अँगल हा थ्री सिक्स्टीचा असतो, डिवायडेड बाय दिलेला अँगल किती आहे तुम्हाला तीस दिलेला आहे, म्हणजे थ्री सिक्स्टी अपॉन दिलेला अँगल जर आपण फाइंड केला तर त्याच्यातून एक मायनस जर केला तर आपल्याला दिलेल्या प्रतिमा ज्या आहेत त्या आपल्याला मिळत असतात. हा आहे प्रतिमा काढण्याचा, प्रतिमा किती होतात त्याच्यासाठीचा फॉर्म्युला. मग थ्री सिक्स्टी अपॉन थर्टी is equals to तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा म्हणजे बारा वजा एक, एकूण किती प्रतिमा तयार होणार आहे? अकरा प्रतिमा तयार होणार आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे खालीलपैकी कोणते संप्रेरक वनस्पतीमध्ये वृद्धत्व निर्माण करते? ऑप्शन दिलेले आहेत ऑक्झिन, सायटोकायनिन, थर्ड ऑप्शन दिलेला आहे इथिलीन आणि चौथा ऑप्शन दिलेला आहे ॲब्सेसिक ॲसिड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ॲब्सेसिक ॲसिड हे त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. प्लांट मध्ये तुम्हाला लक्षात येतं की वृद्धत्व निर्माण करते, जसे की पान, फूल, फळे किंवा पिकवणे किंवा पिकल्यानंतर ते खाली पडणे यासाठी इथिलीन जे आहे ते वापरलं जातं. पण या प्रश्नाचं बरोबर उत्तर येतं तुमचं ॲसेसिक ॲसिड. त्यानंतर डोळ्यांचा रंग पांढरा असणाऱ्या ड्रासोफिलाच्या मादीचा रंग लाल असणाऱ्या ड्रासोफिलाच्या नराबरोबर संकरण झाले तर त्यांच्या पहिल्या एफ वन पिढीतील सर्व मादी ड्रासोफिलाच्या डोळ्यांचा रंग कोणता असेल असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पांढरा, लाल, लाल आणि पांढरा यांचे मिश्रण आणि चौथा दिलेला आहे लाल आणि निळा यांचे मिश्रण. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ड्रासोफिया ही जी आहे फिमेल आणि मेलमध्ये आपल्याला लक्षात येतं. फर्टिलायझेशनमध्ये खरं तर पांढरा, लाल किंवा पां लाल आणि पांढऱ्याचं मिश्रण दिसायला पाहिजे, पण जर विचार केला तर तसं एक उत्तर तुम्हाला लाल, त्याच्यामुळे आता आयोग नेमकं कोणतं उत्तर देतं त्याच्यावर डिपेंड आहे. पण ऐंशी टक्के उत्तर जे आहे ते तुम्हाला लाल आणि पांढरा यांचं मिश्रण हे लक्षात ठेवायचं आहे. फायनल आयोगाची आन्सर की आल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट लाल किंवा लाल आणि पांढरा याच्यापैकी जे संमिश्र उत्तर आहे त्याच्यापैकी एक आपण फायनल करणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, व्हायरॉइड्स खालीलपैकी कोणत्या तीन विशेष गुणधर्माद्वारे ओळखल्या जातात? एक, विषाणूपेक्षा आकाराने बरेच लहान असणे, गोलाकार रायबोन्यूक्लियस ॲसिड रेणू बनवलेले, आर एन ए रेणू प्रथिन आवरणाने आच्छादित असणे आणि चौथा ऑप्शन दिले पादक पेशी वनस्पती पेशी संक्रमित करणे. याच्यासाठी तुम्हाला पर्यायी उत्तरे देखील दिलेली आहे. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे हे बरोबर उत्तर येतं ए, बी आणि सी, म्हणजे विषाणूपेक्षा आकाराने बरेच लहान असतात, गोलाकार रायबोन्यूक्लियस ॲसिड रेणूंनी बनलेले असतात आणि आर एन ए रेणूमधील प्रोटीन्स आवरणाने आच्छादित असणे हे त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. म्हणजे तुमचं ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर जे आहे ते तिथे बरोबर येत असतं. त्यानंतर आयोगाने विचारला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पदार्थ मातीचे घटक आहेत? याच्यामध्ये ऑप्शन दिले दगड, गोटे व वाळू, बारीक माती व कुजलेले पदार्थ, रासायनिक पदार्थ, रंग. तर खालीलपैकी कोणते पदार्थ मातीचे घटक आहेत? तर खालीलपैकी चारही पदार्थ हे मातीचे घटक आहेत म्हणून ऑप्शन क्रमांक तीन बरोबर येणार आहे तुमचं. दगडगोटे व वाळू, बारीक माती व कुजलेले पदार्थ, रासायनिक पदार्थ आणि रंग हे सगळेच मातीचे घटक म्हणून विचारात घेतले जातात, ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते? याच्यासाठी चार ऑप्शन दिले. ह्या घटकावर आधारित परीक्षेला बऱ्याच वेळेस प्रश्न सेम प्रश्न जो आहे तो आयोगाने रिपीट केलेला आहे.
खूप वेळेस हा प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रजाती, जात, ऑर्डर, वर्ग, कुळ, संघ, सृष्टी. सृष्टी, जात, ऑर्डर, प्रजाती, संघ, वर्ग, कुळ, म्हणजे तेच ऑप्शन जे आहे ते तुम्हाला काय केलेले आहे की नेमका क्रम कोणता आहे हा क्रम तुम्हाला त्याच्यामध्ये ओळखायचा आहे. तर ह्या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. याच्यामध्ये लक्षात ठेवायचंय, एक ट्रिक तुम्हाला त्याच्यासाठी सांगते, ती ट्रिक सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकतात, म्हणजे लक्षात राहण्यासाठी पेपरला परीक्षेला कधीही प्रश्न विचारला गेला तर K P C of G S म्हणजेच kingdom, phylum, class, order, family, genus आणि स्पेसियस म्हणजेच सृष्टी, संघ, वर्ग, ऑर्डर, कुळ, जात आणि प्रजाती अशा प्रकारे तो ऑप्शन तुम्हाला विचारला गेलेला असतो. याच्यामध्ये परीक्षेला खूप वेळेस प्रश्न हा विचारला गेला, त्याच्यामुळे हा ऑप्शन लक्षात ठेवायचा. K P C of G S इंग्लिशमध्ये जे तुम्हाला खाली लगेच ऑप्शन असतात त्याच्यावरून लगेच तुम्हाला ते ओळखता येऊ शकतं. विचारला गेलेला नेक्स्ट क्वेश्चन विचारला गेलेला आहे, परिसंस्था ही निसर्गाचा स्वयंनियामक व स्वयंशाश्वत संरचनात्मक व कार्यात्मक संच आहे, जेथे जैविक व अजैविक घटक एकमेकांमध्ये गुंतलेले असतात, ज्यामध्ये खालील क्रिया घडतात. उत्पादकता आहे, कुजणे आहे, पोषण चक्र आहे, ऊर्जा प्रवाह आहे. तर याच्यामध्ये कोणतं विधान जे आहे ते बरोबर आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार ही बरोबर असलेल्या प्रश्नाचं ऑप्शन आहे तीन, म्हणजेच परिसंस्था याच्यामध्ये उत्पादकताही घडते, कुजणे, पोषण चक्र आणि ऊर्जा प्रवाह. याच्यामध्ये तुम्हाला पहिलं जे आहे ते उत्पादकता, उत्पादकता, त्यानंतर कुजणे, पोषण चक्र आणि ऊर्जा प्रवाह हे चारही घटक त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. परिसंस्थेमध्ये उत्पादकताही आहे, कुजणही आहे, पोषण चक्रही आहे आणि ऊर्जा प्रवाह, ऊर्जा सुद्धा तिथे काय होते, उत्पादकता घडल्यानंतर ते कालांतराने ते कुजतात, पोषण चक्र जे आहे ते तिथे चालू असतं आणि त्याच्यातून ऊर्जा जी आहे ती ऊर्जा सुद्धा मुक्त होत असते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन विचारला गेलेला आहे, पिट्युटरी ग्रंथी या अंतर्स्रावी ग्रंथी असून मेंदूमधील हायपोथॅलॅमस मध्ये असते, ती अनेक संप्रेरके स्रावते. त्याच्यासाठी तुम्हाला ऑप्शन दिले, तिला मास्टर अंतःस्रावी ग्रंथी म्हणतात, तिच्या पुढील भागाला न्यूरोहायपोफायसिस तर मागील भागाला अँटीनोहायपोफायसिस म्हणतात.
पिट्युटरीच्या मागील भागातून ऑक्सिटोसिन आणि व्हेसोप्रेसिन ही संप्रेरके स्रवतात. H T H, T S H, S T H ही संप्रेरके अँटीनोहायपोफायसिस मधून स्रवतात. याच्यापैकी नेमकं कोणतं उत्तर बरोबर आहे असा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. ऑप्शन क्रमांक एक, ए, सी आणि डी हे तीन ऑप्शन बरोबर. तिला मास्तर अंतःस्रावी ग्रंथी म्हटलं जातं. पिट्युटरीला मागील भागातून ऑक्सिटोसिन आणि व्हेसोप्रेसिन ही संप्रेरके स्रवतात, हे देखील विधान बरोबर आहे. S T H, T S H, S T H ही संप्रेरके अँटीनोहायपोफायसिस मधूनच स्रवतात, हे देखील विधान त्याच्यामध्ये बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला, झाडांच्या श्वासोच्छवासाच्या क्रेब्सच्या चक्रादरम्यान खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेद्वारे फ्युमॅरिक ऍसिडचे रूपांतर मॅलिक ऍसिडमध्ये होते? डिकार्बोक्सिलेशन, डिहायड्रोजनेशन, डिहायड्रेशन आणि हायड्रेशन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हे जे आहे याच्यामध्ये डिहायड्रेशन्स या प्रक्रियेद्वारे फ्युमॅरिक ऍसिडचं रूपांतर जे आहे ते मॅलिक ऍसिडमध्ये होत असतं, म्हणून डिहायड्रोजिनेशन्स हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारलेला आहे, हिऱ्यामध्ये कार्बनचा एक अणू हा कार्बनच्या इतर अणूंनी डायडॅश रचनेत असतो. सरळ रेषा, चतुष्पृष्ठीय, चतुष्कोणीय आणि अष्टकोनकृती. तर हिऱ्यामध्ये म्हणजे डायमंडमध्ये कार्बन जो आहे हा कार्बन चतुष्पृष्ठीय संरचनेमध्ये आपल्याला आढळत असतो, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारलेला आहे, ट्रिटियमचा अणुक्रमांक डायडॅश आहे. अतिशय सोपा प्रश्न त्याच्यामध्ये तुम्हाला विचारला गेलेला आहे. ट्रिटियमचा अणुअंक विचारला गेलेला आहे. ट्रिटियमचा अणुअंक आहे अनुक्रमांक ऑप्शन मध्ये तुम्हाला दिलेला आहे झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट चार, झिरो पॉईंट दोन आणि झिरो पॉईंट एक. तर ट्रिटियमचा अणुअंक आहे एक, कारण ट्रिटियम जे आहे हे ट्रिटियम हायड्रोजन ज्याचा अणुअंक एक असलेला हायड्रोजन मूलद्रव्य आहे त्याचं ते समस्थानिक आहे, आयसोटोप आहे, म्हणून ट्रिटियमचा सुद्धा अणुअंक किती आहे? एक आहे. समस्थानिकामध्ये अणुअंक हा सारखा असतो, मात्र अनुक्रमांक हा वेगळा असतो. अनुक्रमांक ट्रिटियमचा सुद्धा हायड्रोजन सारखाच एक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारलेला आहे, पृथ्वीच्या वातावरणाच्या डॅश भागात वातावरणातील एकूण हवेच्या सुमारे सत्तर टक्के भाग असतो. स्ट्रॅटोस्फिअर, मेसोस्फिअर, थर्मोस्फिअर आणि ट्रोपोस्फिअर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ट्रोपोस्फिअर म्हणजेच तपांबर. या तपांबरामध्ये पृथ्वीच्या वातावरणाच्या जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भागात वातावरणातील एकूण हवेच्या सुमारे सत्तर टक्के भाग जो आहे तो आपल्याला राहत असतो ट्रोपोस्फिअरमध्ये म्हणजे तपांबरामध्ये. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ट्रोपोस्फिअर. या पद्धतीने ते लेअर जे आहेत आपल्याला लक्षात येतात.
ट्रोपोस्फिअर आहे, थर्मोस्फिअर आहे, मेसोस्फिअर आहे. तर हे जे लेयर्स आहेत हे लेयर्स तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न दिलेला आहे, दिलेल्या संयोजक कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या जोड्यांमधील उदाहरणार्थ विमुक्त जोडी, बंधित जोडी, विमुक्त जोडी आणि बंधित जोडी विद्युत स्थितीय प्रतिकर्षण डॅश डॅश असते, असा त्याच्यामध्ये प्रश्न जो आहे तो विचारलेला आहे. तर याच्यामध्ये तुमचं उत्तर जे आहे ते येणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजेच मुक्त जोडी, विमुक्त जोडी, विमुक्त जोडी वजा बंधित जोडी आणि बंधित जोडी वजा बंधित जोडी याच्यामध्ये विद्युत स्थितिकीय प्रतिकर्षण जे आहेत हे सगळ्यात कमी आपल्याला ह्या क्रमाने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी त्याचा ऑप्शन क्रमांक जो आहे हा ऑप्शन क्रमांक दोन लक्षात ठेवा. सर्वात जास्त आकर्षण जो आहे, अट्रॅक्शन जे आहे हे लॉंग पेअरमध्ये असतं आणि सर्वात कमी आकर्षण जे आहे ते वन पेअरमध्ये तुम्हाला लक्षात येतं, म्हणून त्या पद्धतीने तुम्हाला ऑप्शन क्रमांक दोन जो आहे तो दोन लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारलेला आहे, डॅश डॅश मध्ये सगळ्यात जास्त रेणू असतात. सगळ्यात जास्त रेणू आपल्याला कशामध्ये आढळतात, म्हणजेच सगळ्यात जास्त रेणू कशामध्ये आढळतात, नंबर ऑफ मोल्स कशामध्ये सगळ्यात जास्त आढळतात, तर टोटल मास आणि divided by moles of mass जर आपण केलं तर आपल्याला लक्षात येतं. तर याच्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम आयोडीन स्फटिक जे आहे, दोनशे पन्नास ग्रॅम आयोडीन स्फटिकामध्ये सगळ्यात जास्त मोल जे आहे ते आपल्याला दिसून येत असतात. दोनशे पन्नास मोलमध्ये एकशे सत्तावीस आयोडीनचे जे पार्ट्स आहेत, एकशे सत्तावीस डिव्हाइड जर केलं तर वन पॉईंट फाईव्ह येत आहे. त्याच्यानंतर बावीस ग्रॅममध्ये कार्बन डायऑक्साईडमध्ये जर विचार केला, twenty two divided by forty four, carbon dioxide सोळा आणि सोळा बत्तीस आणि बारा चौवेचाळीस, आयोडीनचा एकशे सत्तावीस डायरेक्ट घेतला, बावीस छेद zero point four sorry zero point five. त्याच्यानंतर पंचेचाळीस ग्रॅम पाणी H two O, H two O म्हटल्यानंतर हायड्रोजनचा एक आणि ऑक्सिजनचे दोन, सोळा आणि सोळा, हायड्रोजनचे दोन आणि ऑक्सिजनचा एक असा अठरा होतात. त्याचा टोटल येतोय तुमचं मास जे आहे ते टू पॉईंट फाईव्हच्या नियर अबाउट येतंय. आणि त्याच्यानंतर टेन ग्रॅम हायड्रोजन वायू, टेन ग्रॅम हायड्रोजन वायू म्हटल्यानंतर टेन डिवायडेड बाय हायड्रोजन वायू म्हणजे एच टू टू म्हणजे टेन अपॉन टू फाईव्ह. मग सगळ्यात जास्त कशामध्ये आढळून येतोय आपल्याला टेन ग्रॅम हायड्रोजन वायूमध्ये, यामध्ये सगळ्यात जास्त रेणू जे आहेत ते रेणू आढळून येतात. म्हणजे उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर विज्ञान या घटकावर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, V two O seven raise to minus four मध्ये व्ही ची ऑक्सिडीकरण स्थिती नेमकी किती आहे.
आता बघा, हा क्वेश्चन परीक्षेच्या दृष्टीने किती विचारताना तुम्हाला काय विचारलेलं आहे, V two O seven raise to minus four मध्ये व्ही ची ऑक्सिडीकरण क्षमता नेमकी किती आहे. व्ही म्हणजे व्ही ची ऑक्सिडीकरण स्थिती, व्ही मीन्स काय आहे, होनेलिडम म्हणून तिथे आपल्याला वापर करायचा आहे. V two O seven minus four is equals to direct minus four तुम्ही घेऊ शकता. व्हीला जर एक्स मांडलं तर ओ ची ऑक्सिडन कारण क्षमता जी आहे ती मायनस टू होते. व्हीला जर आपण टू एक्स मल्टिपल केलं तर व्हीचे पॉईंट टू वन आहेत म्हणून टू एक्स होऊन जातो तो, आणि ओ ची ऑक्सिडीकरण क्षमता जी आहे ती मायनस टू असते. मग मायनस टू म्हटल्यानंतर O is equals to minus two into seven जर केला तर सात दोन एक चौदा वजा चौदा होतोय तुम्हाला, म्हणजे two x two x minus O seven किती येणार आहे तुमचं minus fourteen is equals to minus four. मग त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट एक्सची व्हॅल्यू जी आहे ती एक्सची व्हॅल्यू काढू शकतात. Minus four minus fourteen opposite साईडला जाताना काय होणार आहे, प्लस फोर्टीन होणार आहे, म्हणजे ten x is equals to ten येणार आहे. X is equals to ten, पण व्ही टू आहे x is equals to ten, two x is equals to ten, V two is equals to two येणार आहे. म्हणजे एक्सची व्हॅल्यू जी आहे ती टेन, व्हीची value V is equals to x घेतलेला तर डिवायडेड बाय टू, तर व्हीची व्हॅल्यू जी आहे, व्हीची ऑक्सिडन कार्यक्षमता किती येणार आहे, पाच येणार आहे, प्लस फाईव्ह, ऑप्शन क्रमांक वन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जे विज्ञानाचे पंधरा ते सोळा प्रश्न तुम्हाला यावर्षी विचारले गेले होते, या पंधरा ते सोळा प्रश्नांचे विश्लेषण आज आपण बघितलेलं आहे. यानंतर सुद्धा सीसॅट मधील विषय असतील, पेपर क्रमांक एक मध्ये असलेले राज्यशास्त्र विषय आहे, पॉलिटिक्स आहे, त्याच्यानंतर अर्थशास्त्र आहे, भूगोल विषय आहे, या सगळ्यांचं सुद्धा विश्लेषण जे आहे हे आपण टप्प्याटप्प्याने आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी Spectrum Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढे सुद्धा निरंतर अशा प्रकारे व्हिडिओ जे आहेत हे तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे व्हिडिओज आपण अपलोड करत राहणार आहोत. Thank you.